काहीतरी अंतरावर माझं आहे बाथरूम तिथून.
दुसऱ्याचा कोणाचा आधार न घेता.
नाही दुसऱ्याचा कोणाचाही सर मी आधार घेतला नाही, अजिबात नाही. स्वतः जाऊन सगळं करायला घरच्यांना बरं वाटलं.
तुमचा हात वर होतं का आता हात?
माझा हात आहे बघा असं होतोय, असा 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 होता पहिला, पहिला असा होता. म्हणजे हे हे बघा, हे हे बघा, हे एकदम पण फक्त उचलता येतं आता.
हां, आता वर करून दाखवा जरा एकदा.
काही असं उचललं ना उचलतो बिनधास्त, पण हे नाही असं तर तरी अंगात जे आहे ना पहिल्यासारखी यायला लागले.
हम्म.
क्या बात है, क्या बात है.
मित्रांनो, अर्जुन टिकेकर साहेबांचा आवाज सुद्धा तोंडाबाहेर निघत नव्हता आणि त्यांना बोलता सुद्धा येत नव्हतं. कुठल्याच प्रकारची हालचाल त्यांना करता येत नव्हती. संडास लघवी सगळं जागेवर असल्यामुळं मनामध्ये खूप अ, वाईट अ, अ, वाटलं आणि माझा मित्र आज खाटेवर पडू नये म्हणून मी अमृत ज्यूस त्यांना दिला. त्यांना अमृत ज्यूस दिल्याच्या नंतर पंधरा दिवसामध्ये तरतरी जाणवून त्या व्यक्तीला थोडं थोडं चालायला लागलं. आज पाच महिने झाले. पाच महिन्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे प्रगती केली.